घटना आहे शुभम पाटकर याची. शुभम संजय पाटकर हा 26 वर्षाचा, जळगाव जिल्ह्यामध्ये राहणारा, मध्यमवर्गीय कुटुंबातील राहणारा, आई वडिलांचा एकुलता एक होता. त्याला एक चांगला जॉब देखील लागला होता. आता जॉब करत होता, वय देखील झालं होतं, त्यामुळे लग्न करण्याची वेळ आलेली होती. घरच्यांनी मुली बघायला सुरुवात केली होती, परंतु त्याची इच्छा होती की मी माझा जोडीदार माझ्या आवडीने शोधावा आणि त्याची इच्छा होती की मग माझ्या जोडीदार जो आहे तो माझ्या पसंतीचाच असायला हवा. एक दिवस तो असाच मोबाईल बघत असताना त्याच्या फेसबुकवरती एक फ्रेंड रिक्वेस्ट आली. रिक्वेस्ट बघून त्याने ती ओपन केली. समोर एक छान आणि सुंदर मुलीचा फोटो दिसला, जिचे नाव होते दिव्या पाटील. त्याने लगेचच ती फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केली. दोघांचे मेसेजेस चालू झाले. दोघं एकमेकाला आवडायला देखील लागले होते आणि दिव्याचा स्वभाव अतिशय शांत आणि मनमिळाऊ होता. त्यानंतर दोघांनी लग्न करण्याचं ठरवलं. सुरुवातीला दिव्यानेच लग्नाची मागणी केली. त्यानंतर शुभम जरा गोंधळला, परंतु तिचा चांगला स्वभाव बघून त्याने देखील होकार दिला. दोघांचं लग्न पाटकर फॅमिलीने अगदी धुमधडाक्यात केलं. 15 दिवसातच त्यांचं लग्न जमलं होतं. थाटामाटात सर्व लग्नाची तयारी देखील केली होती. लग्न झालं. दुसऱ्या दिवशी जोडपं देवदर्शनाला जायला निघालं. देवदर्शन झाले आणि त्यानंतर त्यांची रूम सजवण्यात आली. फुलांचा सुगंध, अत्तराचा सुगंध रूममध्ये पसरला. दोघे एका रूममध्ये गेले. त्यानंतर दरवाजा बंद केला. शुभमने दिव्याचा हात धरला. शुभम खूप खुश होता, कारण तो त्याच्या नवीन आयुष्याची सुरुवात करत होता. दिव्याने जोरात हात बाजूला केला आणि सांगितलं की मला हात लावू नको, माझ्या शरीराला त्रास होतो. त्यावर शुभमने विचारलं, नेमकं काय झालं, कसला त्रास होतोय? परंतु दिव्या चिडून ओरडून बोलत होती आणि तिने त्याला हातात धरून रूमच्या बाहेर देखील जाण्यास सांगितलं. परंतु शुभम पुन्हा आला आणि तिच्यासोबत बोलायला लागला की नेमकं काय झालं तुला, माझ्यासोबत लग्न करायचं नव्हतं का तुला? त्यावरती दिव्याने उत्तर दिलं, जे उत्तर ऐकून शुभमच्या पायाखालची जमीनच हादरली. दिव्याने उत्तर दिलं की मी मुलगी नाही आहे, मी तृतीयपंथी आहे. हे ऐकून शुभमला काहीच कळेना, नेमकं काय झालं आहे काही समजेना. त्याच्या डोळ्यासमोर जी मुलगी उभी होती, जिच्यावर त्याने खूप जास्त प्रेम केलं होतं, ती तृतीयपंथी आहे. हे ऐकून त्याचा राग अनावर झाला आणि तिला सांगितलं, तू फसवलं मला, तू का असं केलं? त्यावरती दिव्या रडून म्हणाली की मला देखील इतर मुलींसारखं आयुष्य जगायचं होतं, माझ्या स्वप्न पूर्ण करायचे होते, परंतु माझ्या नशिबात हे होतं म्हणून मी काही करू शकत नव्हते. त्यावरती शुभम काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता.
त्याने लगेचच आपल्या घरच्यांना बोलावलं आणि घरच्यांना देखील हे सर्व ऐकून वीज कोसळल्यासारखा धक्का बसला. त्यांनी लगेचच पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. पोलीस स्टेशनमध्ये सर्व हकीकत सांगितली. त्यानंतर पोलिसांनी गुन्हा नोंद केला. दिव्याने आम्हाला फसवले आहे अशी वैद्यकीय तपासणी देखील तिची करण्यात आली आणि गुन्हा कोर्टामध्ये दाखल केला. त्यावरती दिव्याने शुभमला फसवल्याचा गुन्हा हा तिच्यावर दाखल करण्यात आला. आणि या कथेतून आपण काय शिकलं पाहिजे की सोशल मीडियावरती भरपूर अशा एकमेकांच्या एकमेकांसोबत ओळखी असतात, परंतु अशा फसवेगिरी कोणासोबतच करू नये. आपण ज्याच्यावर प्रेम करतो ना त्याच्यावर अगदी विश्वास देखील असावा आणि त्या नात्यामध्ये पारदर्शकता देखील असावी. प्रत्येक प्रेमामध्ये हा टाइमपास नसावा. या घटनेमधून शिकण्यासारखं खूप काही होतं. त्यामुळे तुम्हाला या घटनेबद्दल नेमकं काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि अशाच गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा.